दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी दुर्गम भागात कार्यरत असलेले शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार दुर्गम आणि आदिवासी भागांमध्ये कार्यरत असलेल्या गट अ ते गट ड मधील कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदाच्या नजीकच्या पदोन्नती वेतन श्रेणीचा लाभ दिला जाईल. शासनाने बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयाद्वारे हे स्पष्ट केले की जे कर्मचारी दुर्गम क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना एक स्तर पदोन्नती वेतन श्रेणी मिळणार आहे, जोपर्यंत ते त्या भागात कार्यरत राहतात. या निर्णयामुळे आदिवासी व दुर्गम भागातील कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार असून त्यांची व्यावसायिक प्रगतीही होण्यास मदत होईल. हे प्रोत्साहन आदिवासी आणि दुर्गम भागातील शैक्षणिक आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटनेने याबाबत दीर्घकालीन मागणी केली होती, ज्याला आता शासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. संघटनेच्या वतीने आदिवासी आयुक्तांना निवेदन सादर करून संबंधित भागातील शिक्षक संवर्गासाठी मुख्याध्यापक पदाच्या वेतन श्रेणीप्रमाणे वेतन निश्चितीची मागणी करण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासनाने या संदर्भात अपील दाखल न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दुर्गम भागात कार्यरत असलेल्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना आता अधिक चांगले वेतन आणि प्रोत्साहन मिळणार आहे. या निर्णयाचे स्वागत करत आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटनेची नव्याने पुनर्बांधणी करण्यात आली आहे. संघटनेच्या अध्यक्षपदी डी पी भरसट यांची निवड झाली असून अन्य पदाधिकाऱ्यांमध्ये Gausar Borsar, S S Kherwar, P K Maharaje, Payke Khairnar, P G Vidhane, Sharad Wani, Subhash Nibane, Prakash Dhobe, Shirishkumar Bond, S K Jadhav आणि वाशे यांचा समावेश आहे.
श्री धनराज पंढरीनाथ भरसट, माजी शिक्षण विस्तार अधिकारी आणि आजच माझी आदिवासी विकास विभागातील महाराष्ट्रातील पेन्शनर संघटनेमध्ये अध्यक्ष म्हणून जी निवड झाली आणि ती मी आज स्वीकारलेली आहे. आणि यापुढे या पेन्शनर संघटनेचं काम मी पुढे जोमाने महाराष्ट्रभर करणार आहे. कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, वर्ग मयत कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते मी जोमाने प्रत्येक प्रकल्पातून माझे प्रकल्प अध्यक्ष आहेत याच्या मार्फत ते मी निकाली काढणार आहे.
संघटनेने या निर्णयाचे स्वागत केले असून शासनाच्या पुढील कार्यवाहीसाठी सहकार्य करण्याची ग्वाही दिली गेली आहे. याबाबत संघटनेतील अनेक सभासदांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मी आर सी भालेराव, यावल प्रकल्प शिक्षण विस्तार अधिकारी. माझा आजच्या या कार्यकारिणीच्या फेरनिवडीबद्दल जो विषय आहे त्यातले फक्त अध्यक्षीय पद ज्या योगे आमचे आबासाहेब देशमुख हे व स्वर्ग त्या पदावर भरसट सरांची जी एकमुखाने निवड झाली त्यांचा मी अभिनंदन करतो, स्वागतही करू. त्याला असंच खतपाणी घालून वटवृक्षात निर्माण करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षाही करतो. जय महाराष्ट्र.
आज माझे मित्र माननीय भरसट सर यांची राज्य अध्यक्ष म्हणून पेन्शनर पेन्शनर संघटनेचे राज्याध्यक्ष म्हणून जी निवड झालेली आहे त्याला मी कळवण प्रकल्पाच्या वतीने शुभेच्छा देतो. भरसट सर हे असं एक चौरंगी चिऱ्यासारखं व्यक्तिमत्व आहे की ज्या ठिकाणी बसवलं त्या ठिकाणी अगदी चपलक बसेल आणि सर्वांच्या समस्या ते अगदी प्रभावीपणे वरतीपर्यंत मांडतील अशी एक त्यांच्याकडून एक अपेक्षा करतो. जय हिंद.
अ, मी रोकडे सर, सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक, प्रकल्प नंदुरबार. आज अ, अध्यक्ष म्हणून भरसट सरांची निवड झाली, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांनी आजच माननीय आयुक्त साहेबांना किंवा अपर आयुक्त साहेबांना भेटून नंदुरबार प्रकल्प आणि तळोदा प्रकल्पाच्या अडीअडचणी आजच मांडाव्या अशी मी त्यांना विनंती करतो.
या निर्णयामुळे दुर्गम आणि आदिवासी भागातील विकास कामांवरही सकारात्मक परिणाम होईल. कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळाल्याने ते अधिक चांगल्या प्रकारे कार्य करू शकतील, ज्यामुळे त्या भागातील शैक्षणिक दर्जाही उंचावेल. संघटनेच्या या निर्णयामुळे दुर्गम भागातील विकास प्रक्रियेत वाढ होईल हे निश्चित. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.